डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मीडियाचा सोशॅलिझम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सतरा मे दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडिया आज सर्वत्र पसरलेला आहे. या सोशल मीडियाच्या विशिष्ट गुणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मीडियाचा सोशॅलिझम. कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. काही जातीचे, काही धर्माचे ग्रुप्स आपल्याला सोशल मीडियावरती राजरोस दिसतात. अर्थात त्यांचं भक्कम असं प्रतिपादन केलं जातं आणि तेवढेच त्याला पाठीराखे असतात. म्हणून कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. जात धर्म दर्शक स्टेटस आणि जातीवंत डीपी आहे. जात धर्म दर्शक स्टेटस आणि जातीवंत डीपी आहे आणि जातीवंत डीपी आहे. डीपीवरून, स्टेटसवरून हा कोणत्या धर्माचा आहे, हा कोणत्या जातीचा आहे हे ओळखता येतच, पण त्यापेक्षाही अगोदर ते दाखवण्याचा राजरोस प्रयत्न केला जातो. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा, कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. जात धर्मदर्शक स्टेटस आणि जातीवंत डीपी आहे. जात धर्मदर्शक स्टेटस आणि जातीवंत डीपी आहे आणि जातीवंत डीपी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, ज्याचा त्याचा जात धर्म ज्याला त्याला लखलाभ आहे, तो जपला पाहिजे घरामध्ये. ज्याचा त्याचा जात धर्म ज्याला त्याला लखलाभ आहे, हल्ली मात्र पटत नाही. जात धर्म ही वैयक्तिक बाब आहे, हल्ली मात्र पटत नाही. जात आणि धर्म ही वैयक्तिक बाब आहे, ही वैयक्तिक बाब आहे. त्याचं खाजगीकरण झालेलं आहे, ते बोकाळलेलं आहे, त्याचं प्रस्थ समाजामध्ये आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा माजलेलं आपल्याला दिसतं आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा, ज्याचा त्याचा जात धर्म ज्याला त्याला लखलाभ आहे.
ज्याचा त्याचा जात धर्म ज्याला त्याला लखलाभ आहे, हल्ली मात्र पटत नाही. जात आणि धर्म ही वैयक्तिक बाब आहे, हल्ली मात्र पटत नाही. जात आणि धर्म ही वैयक्तिक बाब आहे, ही वैयक्तिक बाब आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव मीडियाचा सोशॅलिझम. कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. कुणाची जातीयता उघड, कुणाची जातीयता छुपी आहे. जात धर्मदर्शक स्टेटस आणि जातीवंत डीपी आहे. जात धर्मदर्शक स्टेटस आणि जातीवंत डीपी आहे आणि जातीवंत डीपी आहे. शेवटचं आणि दुसरं कडवं. ज्याचा त्याचा जात धर्म ज्याला त्याला लखलाभ आहे. ज्याचा त्याचा जात धर्म ज्याला त्याला लखलाभ आहे, हल्ली मात्र पटत नाही. जात आणि धर्म ही वैयक्तिक बाब आहे, हल्ली मात्र पटत नाही. जात आणि धर्म ही वैयक्तिक बाब आहे. जात आणि धर्म ही वैयक्तिक बाब आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मीडियाचा सोशॅलिझम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.